अय ते तांदूळ कसं करायला आता? स्वयंपाक ही झाला ना, आता काय करायली तांदूळाचं?
अहो मी हे करणार आहे इडली आता.
इडली आणि ती शाबू तरी करून खा ना, ही इडली कर पुन्हा.
हा. शाबू आहे का याच्यामध्ये टाकावं लागतंय.
हा, काय काय टाका लाग
थांबा तुम्ही बघा मी काय काय टाकते ते. हा बघा की अजून नीट करायले.
काय काय टाकतेस? बर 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 काय नाही.
हो
हो अय झाले का नीट करायचे? आता काय करायला ती?
हो झालं. आता हे धुवून टाकायले.
हो दाखव.
हे
आणि धुवून काय करायचं?
धुवून भिजू घालायचं आणि पुन्हा रात्री मिक्सर मधून काढायचं.
हा, रात्री मिक्सर मधून
हम्म असं दोन तीन पाण्याने धुवायचं.
तुझा व्हिडिओ करायला लागलोय मी.
व्हिडिओ करायला का
हा, सगळं मला दाखव कसं बनवतीस काय नाही बरं का, आपल्या युट्यूबला टाकायचं आहे. आता धुवायचं आणि काय करायचं?
धुवायचं, दोन तीन पाण्यात धुवायचं. बघा असलं घाण पाणी निघतंय.
दोन तीन पाण्यात धुवायचं, मुरू घालायचं आणि शाबू नाही घालायचं मुरू.
हम्म आणि ते बी मुरू घालायचा,
बर
पुन्हा मिक्सर मधून काढायचं. पुन्हा तुम्ही बघा हो का असलं घाण पाणी निघतंय.
बर. हा, किती धुवायचं?
अजून दोनदा धुवायचं.
दोनदा. बर, पुन्हा मुरू घालायचं.
हा पुन्हा भिजू घालायचं.
ओके. हा, तर आता साक्षी मिक्सरमध्ये बारीक करायला लागली. ही मोरू घातलेला आहे. कशी बनवती काय मी पण म्हणजे पहिल्या वेळेसच बघायला लागलोय. मला म्हणजे खाय खाल्लेली पण नाही आपण कधी, आपल्याला आवडत पण नाही, तिला लय आवडत तिला पाणी.
थोडं पाणी टाकते बारीक.
हा, आणि आता मिक्सरमध्ये हो केला खटका बिटका सगळं सुरू केलं.
वरून चालू केलं ना खटका.
दाखव बरं कशी बनवतीस. साक्षी करायली बारीक आता. हम्म
काय
हा करा.
अहो बसलच नाही वाटत
हा हम्म
माझा ध्यान.
तर साक्षी करायली बारीक आता. हा हा हे बघा बारीक करायली, एक नंबर होईल.
मग झाले का बाबा बारीक?
तरी आता हे अशा प्रकारे बारीक करून टाकलंय साक्षीनं. बाबा बाबा काय केलं हे? असलं असतंय का?
असलंच असतंय.
असं असतंय.
नाही झालं अजून थोडं
हा कर मग.
पाणी टाकायचं.
तरी आता असं बारीक करायला लागली साक्षीनं. आता एकदम बारीक का हे बघ.
हा
हा एकदम बारीक करायला लागली. हो दाखव कसं झालंय.
मग असं झालं.
तर हे हे असं बारीक करून घेतलं. आता हे सगळं बारीक करून घ्यायचं का तसं?
हा, समजा घ्यायचं बारीक करून.
हम्म
हे
मी तुम्हाला दाखवतो कशी बनवती काय नाही, सगळा व्हिडिओ बघा. हिला येते का नाही आपण बघूया. ही हा येते होय.
येते मला, येते या. हा, हे आता झालं, काढून घ्यायचं एका बघण्यात.
हम्म हम्म पण ते प्यायचं का?
प्यायचं नाही, इडली करायची ह्याची, प्यायचं करून तुम्हाला पिऊ वाटायला
<coughs> मला नाही प्यायचं.
बघा.
तर आता असंच आम्ही सगळं बारीक करून करून काय करते काय नाही मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशी बनती इडली.
आता हे समजा हे समजा करायचं बारीक इडली.
इडली इडली का इडली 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 आता कशी बनती काय नाही हे सगळं बारीक करून घेताव आणि मी तुम्हाला दाखवतोच. आणि बारीक केल्यावर काय करायचं काय नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी पण पहिल्यांदाच बघतोय, त्याच्यामुळं काय मला पण जास्त माहीत नाही. आणि पहिल्या वेळेस बघाय बघायला म्हणून आता हे बारीक करायला लागली. तुम्हाला दाखवतो काय नाही, कसं कसं करते काय काय नाही. आणि
पाणी टाकायचं, हे समजा बारीक करायचं असं.
अजून करायली बारीक, हे सगळं आता बारीक करून घ्यायला लागली. हां घे कर मग लवकर. हे बघा, हा साक्षीचं सगळं झालेलं आहे आणि एवढं असं झालंय काय.
हम्म
आता ते शेवटचं आहे ना?
झालं आता एवढं लास्ट,
<coughs> हा इधर देख,
एवढं लास्ट आता.
हो इधर देख.
हम्म
हा आता हे एवढं झालं, लास्टच होतं एवढं. आता आता लगेच बनवायची खायला.
लगेच का आता मुरू मुरू द्यायची,
हा को अजून काही किती वेळ?
भिजू घाल अजून रातभर मुरू द्यायची.
काय माणूस सकाळपासून थांबलोय म्हणलं, आता झाले.
उद्या सकाळी करायची आता.
आता उद्या सकाळी मग लय कुठे नाही आता तर.
हम्म लय कुठं नाही, पुन्हा रातभर भिजू घातलं हे असं फुलं का हे फुगतंय,
हा आता झाकून ठेवायचं का?
झाकून ठेवायचं नाही फुगतंय.
काय काय टाकायचं त्यात?
ह्याच्यात टाकायचं इनो पुढे,
इनो का
इनो टाकत असते तर
बाबा फेस यायला नाही त्याच्यावर. साक्षी साक्षी टाकायली इनो. आता बघूया काय होतंय बिनो.
इनो पुन्हा मीठ टाकायचं, मीठ टाकायचं.
सगळ्या विनोचा वास यायला ना. हा
हम्म गेल्या वेळेस केलते तर तुम्ही म्हणलो की मीठ नाही, आता मीठ टाकायचं आणि सोडा टाकायचं थोडं झालं आणि झाकून ठेवायचं.
हम्म हम्म होय
हा
चांगला आहे की मग.
एक काम करता हो का, उठा मिठाचं घ्या मला, ते बरणी घ्या मिठाची.
मग ते खा. हो सगळं हिजोय ना फेस यायला काय सगळं ते इनो.
हम्म तसंच येते, तसंच येते.
हा.
मीठ मीठ एवढं टाकू का?
तुझ्या तुझ्या आकारानं टाक.
हम्म. पुन्हा खरट होईल, बस होईल.
टाक अजून. हां.
पुन्हा टाकायचंय. खरट झालं पुन्हा काय करायचं?
हम्म.
हम्म जेवढं लागते का तेवढं टाकायचं मीठ.
तुला कोणी शिकविलं रे? तुला कोणी शिकवले बनवायचं का बनवत होती आधी?
मी आधी बनवत होते की माझ्या मम्मी पप्पाच्या घरी.
कवा? होय, लय हुशार आहेस मग का नाही?
हा. हो, लय हुशार आहे.
लय हुशार आहे. हं.
झाला झाला आता.
आता मोरू घालती साक्षी आणि तुम्हाला दाखवतो मी कशी बनवणार आहे आणि कसली नव होती, मी खाऊन पण बघणार आहे. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. करायला लागली का सकाळ सकाळी?
करायले.
मुरलं का आता चांगलं?
हा.
आणि हे आहे का ह्याच्यात बनवायच्यात का? आणि काय पाणी आणि लिंबू का टाकलं ह्याच्यात? हा हा
आवा लिंबानं आंबूस पण येते, उकळतंय ते पाण्यानं.
तसं असते होय.
हम्म. अहो का हे झालं बघा.
लय कुठं नाही न्यायला करायला.
बघा हे.
हो, ही पण झाला.
का नाही आता
आता बनवायला लागली. बघतो एकदा मी खाऊन. आता किती वेळ लागतंय का अजून थोडा लागतंय कवर?
अजून झालं.
हा
उकळी फुटली की ठेवायचं हे.
हा, कुठं
त्यावर आपण तेल लावायचं ह्याला, ह्या प्लेटीला.
तेल लावायचं का?
हम्म असं करून तेल लावायचं समजा त्याला.
म्हणजे ते चिटकत नसेल का नाही?
खाली चिटकत नाही इडली.
हा, समजलं समजलं मला.
आता राहते. समजलं का?
मग एका इटीत किती निघाला बाहेर? चार का?
मोजा की तुम्ही चार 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 दोन चौदा.
चार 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 एक चार आणि चार दोन चौदा का?
हम्म
काय बोलतीच काय? चार आणि चार, चार दोन आठ.
चार आहे का प्लेटी आणि मध्ये चार चार किती होतात मग?
हा, पण किती? चार आणि चार चौदा,
एक दोन
चार आणि चार आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सोळा बत्तीस.
हा, मला येत नाही पाडा.
हम्म मग काय बी मग नाही येत तर गपची बस ना.
तुम्ही मग मला कशाला विचारायला?
हम्म, कर लवकर कर.
आ मला येत नाही म्हणलं तर.
मम्मी थोडा पीठ दे ग. आता गरम होऊ द्यायचं का पाणी?
हम्म
बर, लावलं ना तेल सगळ्याला?
लावलं समजायला लावलं.
हो द्या गरम, हो द्या गरम. आता काय करायचं? त्याच्यामध्ये टाकायचं का?
हम्म
हा, इधर देख.
ह्याच्यात टाकायचं,
हा
असं टाकायचं व दमान.
हो, ती पुन्हा शिजतंय का काय? घट होत आहे काय की?
हा, फुगतंय पुन्हा हे.
मी तर नाही रे कधी बघितलं.
बुडात तोंड चांगला हलवून ते.
ओ हो हो हो, दिसायला तर लागलं एक नंबर. लय मोठे होते काय त्याची?
मीठ ते बघितलंस का आधी?
लय मोठं होतंय.
इकडे बघ एकदा. हा वाटता नाही, हा वाटता नाही. हा हा बघ एकदा. हा आहा टाका रे, बनवा रे. म्हणलं व्हिडिओ बनवा, ही साक्षी करायली व्हिडिओ बनवून आपल्या युट्यूबला टाकतो.
हम्म.
हा
हो.
तुला येत आहे हो काही बी का नाही?
काल पाण्याला आदान.
इकडे बघ.
कुठं बघा, आलं पाण्याला आदान.
हा
एवढं आता झालं, ठेवायचं आता एक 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 ठेवायचं आता.
हा इकडे बघ. बर हा आता आलं ना पाण्याला आद्या.
हम्म.
हो आता लिंबू हायच्यात, लिंबू टाकलंय, सगळं टाकलंय. ठुबर एक एक कसं ठेवतीस ती मला बघ दे. मोठ्या बारक्या प्लेटी असतात का नाही?
हा, मोठ्या बारक्या असतात प्लास्टिकचे.
हो
हा, या वाटतं समजत बारकी
सगळ्यात बारकी, त्याच्यावर थोडी मोठी,
कोणती आहे ते आहे वाटतं.
आणि ह्याच्यात ह्याच्यावर थोडी मोठी. नाही, रॉंग झाली, रॉंग रॉंग नेम लागला.
रॉंग झाली.
मग डबल तेल लावायचे का अजून?
हा, काढलं की डबल तेल लावायचं.
अजून काढलेस? ओ हा हा. आणि अजून एक झालं का? आता शिजू द्यायचं का?
झालं,
किती वेळ शिजू द्यायचं?
पाच मिनिट.
पाच मिनिट. पाच मिनिट जास्त जाळावर असतं ती, जाळ जास्त भारी.
तेच की.
हम्म पाच मिनिट.
त्याची तडका देऊन टाक थोडा जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकून ते नुसत्या खाय चांगल्या असतात.
बरोबर बरोबर.
चहा बनवायचं.
आता किती वेळ थांबायचे? पाच मिनिटं थांबायचे का?
हा,
बरं पाच मिनिटं थांबू आपण. किती वेळ झाला का? पाच मिनिटं म्हणजे दहा मिनिटाच्या वर झालं तरी व्हायना झालंय.
झालं की आता.
हे झालं की का?
गॅस कम केलता, कम केला जास्त शिजत असतं चांगलं.
हे हे का व्हायना जायना
झालं आता.
झालं?
हम्म.
सगळ्या झाल्या का?
समजा झालं.
दाखव कसली झाली एकदा. हो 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 हो,
कशाला?
हे अशा का?
हम्म. आता हे काढायचं एक एक.
हम्म कशाने काढायचे? हाताने का?
होय, हातानं पोळण की तापलेलं आहे बघा,
हा इधर देख. हम्म
पोळण व.
हो की. आणि तिखट कसं आहे थोड्या. झालं, झालेलं आहे आता साक्षीच्या इडली का.
ठेवलं.
गार होत आहे.
गार होऊ द्यायचं, पुन्हा काढायचं का?
हम्म.
मग काय होतंय?
काय गार झाल्यावर निघतंय चांगलं.
किती वेळ गार होतंय आता? होतंय गार लय आहे नाही ना उशीर इतक्या वेळ लागत आहे.
मग लिहिलं आहे हो का? नाही झालं गार. गार झाल्यावर निघतंय सहज.
गार झाला म्हणजे निघाल. आहा आहा
बघा, जरा प्लेटीत खा.
हा, एक नंबर झाले आता. खाऊन बघतोय आता.
हो बघा पोळण
हा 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 मी कसं पक लागत आहे ना ह्याच्याबरोबर काय, ह्याच्याबरोबर काय लाग टाका.
सपक. मीठ आहे का बघा एकदा टाकायला.
मीठ आहे, मीठ आहे. हम्म एकच नंबर, एकच नंबर झालं.
आहे का मीठ? झा-
कमेंट मध्ये सांगा साक्षीला हे काय म्हणते ना,
काय? इडली.
इडली जमली का नाही एकदा कमेंट करून सांगा कशी असती. मला माहित नाही, हे बनवली आज पहिल्यांदा का नाही.
हम्म.
हम्म झाले आता नंबर एक मध्ये, मग नंबर एक लागायली. तर एकच नंबर झालेले आहे आता. साक्षीनं बनवले आहेत, एक नंबर लागायत. हम्म एक नंबर लागले, कशा झाल्यात काय नाही एकदा कमेंट मध्ये सांगा. तिला जमल्या का नाही तर बनवाय. बाय.